नमस्कार, मी डॉक्टर अभिषेक साटम, जीवशास्त्रज्ञ, वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय. आज आहे वीस मार्च आणि वीस मार्च हा दिवस जागतिक बेडूक दिवस म्हणून ओळखला जातो. बेडकांच्या विविध प्रजातींबद्दल जागरूकता निर्माण करणे व त्यांचे संवर्धन करणे या उद्देशानेच दोन हजार नऊ पासून वीस मार्च हा दिवस जागतिक बेडूक दिवस म्हणून साजरा केला जातो. बेडूक पाण्याच्या वर असताना त्यांच्या त्वचेतून एक चिकट स्राव निघतो, त्याच्यामुळे त्यांची त्वचा ओलसर राहते, त्यामुळेच त्यांना पाण्यावर त्वचेतून श्वास घेणे सोपे होते. बेडूक हे पर्यावरणीय निर्देशक म्हणजेच एन्व्हायरमेंटल इंडिकेटर म्हणून ओळखले जातात, कारण ते पर्यावरणातील बदलांबाबत प्रचंड संवेदनशील असतात. या बदलांमुळे बेडूक सगळ्यात आधी प्रभावित होतात. बुरशीजन्य रोग, अधिवासाचा नाश, प्रदूषण, हवामानातील बदल, कीटकनाशकांचा वापर यासारख्या अनेक कारणांमुळे बेडकांच्या या विविध प्रजाती लुप्तप्राय होत चालल्या आहेत. बेडकांच्या अस्तित्वाची नोंद करण्यासाठी, बेडकांच्या विविध प्रजातीबद्दल जनजागृती निर्माण करण्यासाठी आणि त्यांच्या संरक्षणासंदर्भात प्रयत्न करण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. बेडकांसंदर्भातली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वन्यजीवांबद्दल असेच मनोरंजक तथ्य जाणून घेण्यासाठी the mumbai zoo या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.